नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत DeepSeek AI बद्दल. DeepSeek AI हे एक चीनचं AI model आहे, जे ओपन AIच्या ChatGPT आणि गुगलच्या जेमिनीसारखं एक अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरतं. DeepSeek AI खरंच भविष्यामध्ये गेम चेंजर ठरू शकतं का? चला, या AIच्या वैशिष्ट्यापासून ते त्याच्या मर्यादेपर्यंत सविस्तर माहिती घेऊयात. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. समोर बेल आयकॉन येते, तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. सुरुवातीला जाणून घेऊयात की DeepSeek AI म्हणजे काय. मित्रांनो, DeepSeek AI ही एक नवीन जनरेशनची AI भाषा प्रणाली आहे. ही प्रणाली नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग म्हणजेच NLP आणि मशीन लर्निंगच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मानवी संवाद अधिक नैसर्गिक आणि प्रभावी बनवण्यास मदत करते. या AIचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या प्रमाणावर डेटा प्रोसेसिंगची क्षमता या AIमध्ये आहे. जसे की ChatGPT, जेमिनीपेक्षाही मोठ्या प्रमाणात आणि फास्ट जलद माहिती हे AI आपल्याला पर्यंत पोहोचू शकतं. तर मल्टी लँग्वेज सपोर्ट आहे. ChatGPTप्रमाणे देशभरातील, जगभरातील विविध भाषामध्ये हे आपल्याशी संवाद करू शकतं. त्यामध्ये मराठीमध्ये देखील हे आपल्यासोबत फार स्पष्टपणे आणि व्यवस्थितपणे संवाद, म्हणजे शुद्ध मराठीमध्ये सुद्धा हे बोलू शकतं. तर जलद आणि अचूक उत्तर देण्याची क्षमता याची आहे. त्याचबरोबर कोडिंग, संशोधन आणि कंटेंट जनरेशनमध्ये देखील या AIचे मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळामध्ये मदत होऊ शकते. तर DeepSeek AI हे कसं काम करतं ते पाहूयात. मित्रांनो, DeepSeek AIचं मॉडेल हे ट्रान्सफॉर्मर आर्किटेक्चरवर आधारित आहे, जे डीप लर्निंग आणि न्यूरल नेटवर्कचा उपयोग करून शिकतं. हे AI model अनेक स्रोतामधून डेटा गोळा करून त्यावर प्रक्रिया करून सर्वात अचूक आणि संदर्भासोबत माहिती पुरवतं. आता पाहूयात की या ज्ञानाचा वापर कसा करतं. तर युजरचा जो प्रश्न असतो, क्वेरीज असत्या, त्या प्रश्नानुसार एक सखोल असं डेटा ॲनालिसिस हे काही सेकंदामध्ये हे AI करतं. त्यानंतर त्याच्यावरती मशीन लर्निंगद्वारे अल्गोरिदम त्यावर वापरला जातो आणि सर्वात योग्य आणि तर्कशुद्ध उत्तर त्याद्वारे निवडून ते उत्तर अतिशय नॅचरल आणि मानवी भाषेमध्ये, नॅचरल लँग्वेजमध्ये आपल्यासमोर काही सेकंदामध्ये अगदी ते समोर ठेवलं जातं. आता पाहूया DeepSeek AIचा वापर कुठे कुठे होऊ शकतो आणि त्याचा काय फायदा होऊ शकतो. तर मंडळी, DeepSeek AI हे आपल्याला अनेक क्षेत्रांमध्ये उपयुक्त ठरू शकतं, जसं की शिक्षण. शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी जलद माहिती आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी हे AI अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर एखाद्याला संशोधनासाठी अचूक माहिती मिळवायची काही डेटा गोळा करायचा तर तो काही सेकंदामध्ये, कमी वेळामध्ये, कमी कालावधीमध्ये हा डेटा गोळा करू शकतो. तर बिझनेस आणि स्टार्टअप, जे उद्योग व्यवसायातील लोक आहेत, त्यांच्यामध्ये त्यांचा डेटा, एखाद्या गोष्टीचा डेटा अनालिसिस आणि रिपोर्ट जनरेशनसाठी सुद्धा या AIचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग त्यांना होऊ शकतो. त्याचबरोबर एखाद्या त्यांच्या ग्राहकासोबत संवाद साधण्यासाठी, देखील या AIचा ते मोठ्या प्रमाणात फायदा वापर करून घेऊ शकतात. त्यानंतर कोडिंग आणि टेक डेव्हलपमेंटमध्ये कोड सुधारणा आणि डीबगिंग बरोबरच नवीन सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये देखील या AIची मदत होऊ शकते. त्याचबरोबर प्रसार माध्यमामध्ये कंटेंट क्रिएशनसाठी लेखन, ब्लॉग्स जसे की script writing, social media post लिहिणे किंवा व्हिडिओच्या आयडिया मिळवणे, व्हिडिओची स्क्रिप्ट लिहिणे यासाठी देखील या AIचा मोठ्या प्रमाणात ChatGPTप्रमाणे उपयोग केला जाऊ शकतो. तर या DeepSeek AIची मर्यादा काय आहे त्या देखील आपण बघणार आहोत. मित्रांनो, जसे की प्रत्येक तंत्रज्ञानाला काही मर्यादा असतात, प्रत्येक गोष्टीला काही मर्यादा असतात, तसेच DeepSeek AIला देखील काही मर्यादा आहेत. त्यामध्ये डेटा अपडेट्स म्हणजेच हे AI अजूनपर्यंत रिअल टाईम इंटरनेट सर्च करू शकत नाही आहे. म्हणजे आता जस्ट काही एखादी घटना घडली, एखादी बातमी घडली आहे, तर त्याबद्दल अचूक आणि परिपूर्ण माहिती ते देऊ शकत नाही, कारण जगभरातील संपूर्ण इंटरनेटवरती असलेल्या रिसोर्सवरून हे AI काम करत असतं आणि जोपर्यंत त्या बातमी संदर्भाने सविस्तर अशी सगळी माहिती नेटवरती सगळीकडून अपडेट होत नाही तोपर्यंत हे AI त्या गोष्टीला, त्या बातमीला, त्या घटनेला संपूर्णपणे व्यवस्थित ॲनालिसिस करू शकत नाही. म्हणजे रिअल टाईम इंटरनेट सर्च हे AI अजूनपर्यंत करू शकत नाही आहे. त्याचबरोबर व्यक्तिगत मतांचा अभाव, म्हणजे हे AI केवळ माहिती देऊ शकतं पण स्वतःचं असं वैयक्तिक मत ते तयार करू शकत नाही. त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही भाषिक अडचणी देखील आहेत. म्हणजे काही वेगळ्या विशिष्ट भाषेमध्ये, जसे की शुद्ध मराठीमध्ये काही शब्द असतात, त्याची अयोग्यपणे शब्दनिवड त्याला करण्यामध्ये त्याच्यामध्ये चुका होऊ शकतात. मंडळी, आता पाहूयात की या DeepSeek AIचं नेमकं भविष्य, फ्युचर काय आहे. तर मंडळी, AI तंत्रज्ञान हे आपण बघतोय की झपाट्याने प्रगती करत आहे. त्याचप्रमाणे DeepSeek AI हे भविष्यात अधिक स्मार्ट आणि जलद होऊ शकतं. भविष्यात यामध्ये रिअल टाईम अपडेट्स देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर हे AI भविष्यामध्ये वैयक्तिक विचार करू शकतं, वैयक्तिक त्याचं मत देखील बनवू शकतं. ह्या देखील अपडेट्स आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये पाहायला मिळू शकतात. तर मोठ्या प्रमाणावर डेटा करण्याची, प्रक्रिया करण्याची क्षमता याच्यामध्ये विकसित होऊ शकते, जेणेकरून यापेक्षाही जलद आणि आणखी सुटसुटीत आणि प्रभावी संवाद ते तुमच्यासोबत, आमच्यासोबत मानवी संवाद साधू शकतं. तर मित्रांनो, ही होती DeepSeek AI बद्दलची प्राथमिक आणि थोडक्यात माहिती. मंडळी, DeepSeek AI बद्दल आपल्याला काय वाटतं? DeepSeek AI हे भविष्यात ChatGPTला मागे टाकेल का? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन टेक अपडेटसह. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.